सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आणखी एका व्हिडिओमध्ये आणि तुमचा मित्र मी दीपक. तर मित्रांनो, आपला चॅनल crazy trawaling या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहोत बाळूमामा यांच्या मेंढ्या मांडवी गावच्या शिवारात आले आहे, तर तिकडे आपण चाललो आहोत व आज दिवसभराचे संपूर्ण माहिती आपण देणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण सकाळ सकाळी आता sakur चौफुलीपाशी आहोत. तर चला मित्रांनो, आता व्हिडिओचा आनंद घेऊ. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण आता मांडवे रोड या रोडच्या ठिकाणी आहेत. तर चला, आपण मांडवे शिवारात असलेले बाळूमामाच्या मेंढ्या आलेल्या आहेत व त्या दर्शनासाठी आपण जाऊ आणि तसेच आपण कामावरती जाऊ. तर चला मित्रांनो, व्लॉग चालू करू. तर मित्रांनो, सकाळी सकाळी गाडी चालवण्यासाठी खूप सुंदर वाटत आहे आणि आज थंडीसुद्धा खूप कमी आहे, त्याच्यामुळं थंडीचा काही टेन्शन नाही. तर चला मित्रांनो, आपण पाहू शकता मांडवे रोडनी.
तर मित्रांनो, आपण सकाळी सकाळी चाललो आहोत आणि ऊनसुद्धा खूप सुंदर पडले आहेत आणि थंडीसुद्धा मापात आहे. तर तर मित्रांनो, आपण आता आलो आहोत मांडवे गावच्या शिवारात आणि आपल्याला समोर दिसत आहेत समोरच्या वावरात असलेले बाळूमामाच्या मेंढ्या, रथ व श्री संत बाळू मामा मंदिर, रथ व पालखी आणि त्यांनी परंपरेनुसार वळलेल्या मेंढ्या आणि त्यांच्या वारसा म्हणून आज त्यांचे भक्त परंपरा चांगली चालवली जाते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपलं बाळूमामाचे दर्शन झालेले आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी सकाळी व सायंकाळी दररोज आरत्या असतात व सकाळी दोन्ही टाईम येथे आपल्याला महाप्रसादाचा लाभ घेता येतो. तर मित्रांनो, आपण पाहू शकता बाळूमामाचे मेंढ्या आणि त्यांचा रथ. तर चला मित्रांनो, आता आपण आपल्या कामाला जाऊ. तर चला. श्री संत बाळू मामा हे मुळात कर्नाटक राज्यातील बेळगाव जिल्ह्यातील अकोल गावचे. मित्रांनो, मायप्पा आरभावे आणि त्यांची पत्नी सत्यवा हे धनगर समाजाचे. यांच्या घरात बाळूमामा यांचा जन्म तीन दहा अठराशे ब्याण्णव रोजी सोमवारी झाला. तर मित्रांनो, बाळूमामा हे मुळात धनगर समाजाचे, पण त्यांनी भेदभाव न करता सर्व समाजातील सर्व लोकांना आपला आशीर्वाद दिला व मनुष्य कल्याणासाठी त्यांनी खूप झटले व आपले मेंढ्या घेऊन महाराष्ट्र व कर्नाटकात जाऊन जनजागृती केली. आजही त्यांचा वारसा घेऊन त्यांचे भक्त व इतर सर्व लोक त्यांच्या बाळूमामाच्या मेंढ्या महाराष्ट्र व कर्नाटकात कानाकोपऱ्यात घेऊन फिरतात व बाळूमामाचा भक्ती महिमाचा प्रचार करतात व बाळूमामाचे आजूबाजूच्या गावातील भक्त त्यांच्या दर्शनासाठी त्यांच्या पालखीकडे येतात. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात भक्तिमय असा वातावरण आणि मांडवे गावात शिवारात असलेले बाळूमामाच्या मेंढ्या. तर मित्रांनो, बाळूमामाचे मेन मंदिर आदमापूरला आहे, त्या ठिकाणी त्यांनी समाधी घेतली होती. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात, ही होती बाळूमामाची थोडक्यात माहिती. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपलं बाळूमामाचे दर्शन झाले आहोत. तर आपण आता निघू. तर बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, आता आपण इथून कामाला जाऊ. तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू पहा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, तर चला आपण आता कामावरती जाऊ व सायंकाळी आपण परत परतीचा प्रवास चालू करू. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू करू. मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू पहा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, तर चला आपण आता कामावरती जाऊ व सायंकाळी आपण परत परतीचा प्रवास चालू करू. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू करू. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आता कामावरती आलो आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण भेटू सायंकाळी.
In the silence of the night, echoes of memories roam. Whispers of your laughter, now just echoes in my home. Promises.
तर मित्रांनो, आपली आता सुट्टी झाली आहे आणि आता आपण चाललो आहोत. तर मित्रांनो, आपली सुट्टी झाली आहे आणि आता आपण चाललो. तर मित्रांनो, आपण आता सायंकाळची तयारी पाहू. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू पहा.
Woke up to silence in the morning light. Shadows of us linger in the corners. Your scent is fading, but it haunts me tight. This empty space feels so much colder.
Rain on the window like a sad goodbye. Whispers of dreams that we never shared. I see your face in every passerby. All movies ended though we never cared.
Echoes linger deep within my heart. Every beat a memory torn apart. Couldn't save us from the world outside.
Now I'm left with tears I cannot hide. Our pictures hidden in an old shoebox. Proof of love that couldn't make a stand.
Your ghost is moving through my ticking clocks. Time has taken our moments from my head.
Nights getting colder like an endless void. Bed still unmade since the day you left. Memories and regrets, they coexist. A fragile heart and a soul bereft. Wishing you here with every aching breath. Loneliness, a curse that won't let go. In the silence, you're the only truth. But echoes fade before they ever show. Echoes linger deep with
Proof of love that couldn't make a stand. Your ghost is moving through my ticking clocks. Time has taken our moments from my head.
Nights getting colder like an endless void. Bed still unmade since the day you left. Memories and regrets, they coexist. A fragile heart and a soul bereft. Wishing you here with every aching breath. Loneliness, a curse that won't let go. In the silence, you're the only truth. But echoes fade before they ever show.
तर मित्रांनो, सायंकाळचे सव्वा सहा साडेसहा वाजले आहे आणि आपण पाहू शकता काळोख. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत आहोत. तर मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओचा शेवट येथेच करू आणि पुन्हा भेटू आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.